गाईज, आपण आज आलेलो आहोत शेतामध्ये. हे बघा आमचा गहू कसा आहे गहू. आणि हे बघा इकडे लावलेले आहेत मुळे, लसूण. लसूण नुकताच थोडा वर आलेला आहे. आणि तिकडे आहे आपली विहीर. हे बघा रामफळाचं झाड, याला छोटे छोटे रामफळ सुद्धा आलेले आहेत, एकदम छोटे एकदम छोटे. हे बघा पावसाळ्याचं खत बी काही असं सामान शिल्लकचं टाकण्यासाठी केलेलं आहे. हे टिनाचं सेड आणि तिथेच आहे आंब्याचं झाड. हे बघा इकडे पण आहे आपला गहू आणि ही आहे तूर. तर चला आपण जाऊया विहिरीकडे. हे बघा आता आहे विहिरीला एवढं पाणी, किती छान वाटतंय ना. कसं वाटलं आमचं शेत, विहीर? आणि आता आपण जाणार आहोत दुसऱ्या शेतामध्ये. तर चला जा. आणि आपण आलेलो आहोत आता दुसऱ्या शेतामध्ये. हे बघा इकडे ही आहे आपली हळद. आणि इकडे तुम्हाला कशाचा आवाज येतोय का? चला दाखवते मी तुम्हाला कशाचा आवाज येतोय. तर बघा इकडे आहे हरभरा आणि बघा इकडं कशाचा आवाज येतोय बघा, दिसतोय जरा. बघा कसा हा विहिरीतला झरा खळखळ वाहतोय. आणि हो गाईज, आता आपण भाजी खुडणार आहोत हरभऱ्याची. चला या भाजी खुडायला. आळी आहे का हरभऱ्यावर? नाही दिसत. तर अशी माझ्यासारखी कुणाकुणाला भाजी खुडायला आवडते? शेतात येऊन स्वतःच्या हाताने भाजी खुडून खाण्याची मज्जाच वेगळी, हो ना?
माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी योजना निवडला जाईल आणि 5 तारखेला या ठिकाणी.
हे आमचे कारभारी.
हे बघा आपली हळद. हे बघा, ही किती छान आहे. आणि या शेतामधली ही एक विहीर आपली. जायचंय आपल्याला. बघा कशी जाते मी खाली उतरते. इथं थोडंसं वळण आहे, लवण लवण आहे लवण. आणि त्या लवणामधून बाहेर यायचंय. आणि आत्ता चाललोय तुरीच्या शेतामधून. आता सर्व पिवळे पिवळे फुलं ते लागणार आता शर्टाला. लागू दे. हे बघा तुरीच्या शेंगा. हे बघा कशा तुरीच्या शेंगा आल्यात. आणखी चांगल्या पकल्या नाही आहेत, आणखी चांगल्या परिपक्व झालेल्या नाही आहेत. खूप मजा केली आहे आज शेतात. चालता चालता खात असता कशा दुसऱ्याच्या शेतातल्या शेंगा तोडून.
हे बघा, हे आहे आपल्या गावाजवळचं शेत आणि ही गावाजवळच्या शेतातली विहीर. गावाजवळचं शेत म्हणजे काय? गावखरचं शेत. प्रत्येकाला असतेच गावखरी शेत. तुम्हाला आहे का? आणि बघा, या विहिरीत किती पाणी आहे. आणि आपण गावाकडच्या शेतामध्ये घेतलेलं आहे एरंड. ते आलेले आहेत बोडखे सर आता. काय करतात काय नाही, दगडं बिगडं उचलतात. ज्याला शेतीची आवड आहे ते तर या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब, लाईक, शेअर करणार हो ना गाईज? Thank you.